चेक. नमस्कार, लोकमत मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानावर. मुंबईच्या आझाद मैदानाची सध्याची आपण दृश्य पाहत आहोत. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगेन की कशा पद्धतीने धनगर समाज या ठिकाणी एकवटलेला आहे, एकंदरीत काय आंदोलन आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, याच आपण आज आझाद मैदानातून यांच्या मागण्या ऐकणार आहोत. नेमकं काय घडतंय आझाद मैदानामध्ये हेच आपण जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण आंदोलन राज्यभरात सुरू असताना पाहायला मिळत आहे. आणि हेच आंदोलन आज आपण जर पाहिलं तर थेट मुंबईच्या आझाद मैदानात येऊन ठेपलंय. आपल्यासोबत आपल्यासोबत धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमका काय विषय, नेमका समस्या काय आहेत, नेमक्या मागण्या काय आहेत आणि तेच आपल्याला नेमकं सांगतील. नेमक्या काय समस्या समस्या आहेत दीपकजी?
हा देश संविधानानुसार चालतो. येणाऱ्या चार दिवसांनी आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतोय. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता आणि संविधानाचा गाभा जर काही असेल तर ती समानता आहे. दुर्दैवानं या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी झाली नाही, समानता प्रस्थापित झाली नाही. या महाराष्ट्रात दोन नंबरचा समाज असलेला धनगर समाज गेल्या ऐंशी वर्षापासून स्वातंत्र्यानंतरच्या या घटनादत्त अधिकारापासून वंचित आहे. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेनुसार जी सत्तेचाळीस जमातींची एसटीची यादी आहे त्यामध्ये धनगर जमातीचा समावेश छत्तीस नंबरला केलेला आहे. तुम्ही जर उत्तर भारतात गेला, हजारो लाखो शब्द असे आहेत की जे हिंदीमध्ये धनगड आणि इंग्लिशमध्ये D H N G R म्हणजे धनगर आर लिहितात शेवटी. बँक ऑफ जुनागड
म्हणजे नेमकं तुम्हाला हे म्हणायचंय का धनगड ही वेगळी जमात आहे आणि धनगर ही वेगळी जमात आहे असं?
जे छत्तीस नंबरला जे आहेत सूचीमध्ये ते धनगर आम्ही आहोत हे आमचं म्हणणं आहे. जर दुसरे धनगर असते तर त्यांनी या महाराष्ट्रात नाही, या देशात नाही, या जगात धनगर नावाची जात अस्तित्वात नाहीये. ते धनगर आम्ही आहे. बँक ऑफ बडोदा, जुनागड, पटौदी हे जे धन धन आपला जाखड हे शब्द असे लाखो शब्द आहेत की जे हिंदीतली त्यांना ड लिहितात, इंग्लिशमध्ये आर लिहितात. आमच्या इथं बीड रेल्वे स्टेशन आहे, तिथं आपण बीड हिंदीमध्ये बीड आहे, इंग्लिशमध्ये बी एच आय आर भीर आहे.
आमच्या इथं गंगाखेड परभणीमध्ये, तिथं गंगाखेड हिंदीत ड आहे आणि शेवटी इंग्लिशमध्ये गंगाखेर आहे, हे आर असतं. मग जे हे जे धनगड लिहिलेलं आहे ते आम्ही आहोत. हा लढा आमचा स्वातंत्र्यानंतरच्या आठ दशकांपासूनचा आहे. आम्ही म्हणतो घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी करा. बरं, आम्ही म्हणतो इथपर्यंत ठीक आहे, कायदा म्हणतो इथपर्यंत ठीक आहे. या देशाचे आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते, लाखो लोकांसमोर त्यांनी सांगितलं होतं, मेरे भाई और बहनों, आपके पीठ में इन लोगों ने छुरा भोंका है, ये मतों के लिए, वोटों के लिए आपका यूज करते हैं, हमें सत्ता दो, हम आपका इश्यू सॉल्व करेंगे.
म्हणजे एकंदरीत जी मागणी तुमची आहे, तुमच्या टोपीवरती ही तीच मागणी लिहिण्यात आलेली आहे. मी दाखव दाखवण्यास सांगतो, धनगर जमात एस टी समाजात, म्हणजे एकंदरीत धनगर समाजाला एस टीच्या प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही संपूर्ण मागणी आहे का?
नाही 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 जे बाबासाहेबांनी दिलंय, ज्या संविधानानुसार हा देश चालतो, त्या संविधानानुसार सत्तेचाळीस जमातींच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत.
हा, मग तुम्हाला कुठलं आरक्षण मिळतंय?
सात बारा आमच्या सात बारा आमच्या नावाची आहे, ताबा आमचा नाही.
हा हा,
जे हक्काचं आहे त्याची अंमलबजावणी करा असं आम्ही म्हणतोय. दुर्दैवानं धनगर जमात या देशातली एकमेव जमात अशी असेल जी संविधानामध्ये एसटीत आहे, देशाच्या आरक्षणाच्या सूचीमध्ये ओबीसी मध्ये आहे आणि राज्याच्या आरक्षणाच्या सूचीमध्ये एनटीसी मध्ये आहे.
म्हणजे आता राज्यात जे आरक्षण लागू होतंय धनगर समाजाला ते ओबीसी मधून आहे, बरोबर?
ओबीसी आणि एनटीसी शैक्षणिक म्हणजे केंद्राच्या ज्या ज्या बाबी असतील त्यात आम्ही ओबीसी मध्ये आहोत आणि राज्याच्या ज्या ज्या बाबी आहेत त्यात एनटीसी मध्ये आहोत.
एनटीसी म्हणजे हा हा
राजकीय आरक्षण ओबीसी मध्ये, म्हणजे इथं ओबीसीत, राज्यात एनटीसी आणि घटनेनुसार एसटी नाही मिळत.
मग घटनेचं आरक्षण मिळत नाही असं म्हणताय तुम्ही?
आमचं म्हणणं आहे जे दिलंय महामानव बाबासाहेबांनी जे दिलंय त्याची अंमलबजावणी करा हे आमचं मागणं आहे.
हम्म
मी जे तुम्हाला तेच म्हणत होतो की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाखो लोकांसमोर सांगितलं होतं पांडुरंगाच्या पंढरीमध्ये की आम्ही सत्तेत आलो तर देतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस बारामतीला माझ्यासारखे नऊ बांधव उपोषणाला बसलेले होते आणि इथं आहेत असे लाखो बांधव आमचे तिथं होते, त्यांच्या समोर सांगितलं होतं की आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आमचं तेच म्हणणं आहे. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा पंढरपूरला येऊन धनगरांना सांगितलं होतं की आम्ही आरक्षण देतो. आज अटल बिहारी वाजपेयी सुद्धा जर स्वर्गातून पाहत असतील तर म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्रा, मी माझ्या हयातीत धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही, माझ्या आत्म्याला शांती नाही, तुम्ही तरी तुमच्या हयातीत धनगरांना दिलेला शब्द पाळा, धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवा, म्हणजे माझ्याही आत्म्याला शांती मिळेल.
मग नाही, मग मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत काही या संदर्भात संवाद झालाय, काही कागदपत्र, काही पत्रव्यवहार या संदर्भात काही करण्यात आलाय?
तेच दुर्दैव आहे साहेब, धनगर जमात ही दुर्दैवी जमात आहे या राज्यातली, या देशातली.
असं कसं म्हणता? अहो, धनगरांचं नेतृत्व, एकंदरीत ओबीसीचं नेतृत्व संपूर्णतः एकीकडे भुजबळ हाती घेतायत आणि त्याच नंतर ओबीसीचे नेते म्हणून लक्ष्मण हाके देखील मोठ्या प्रमाणात आता प्रसिद्ध झालेले आहेत, ते का नाही?
हा, आमचं मी तेच म्हणतो साहेब, आमचं दुर्दैव इथं भाजपचे नेते आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, सेनेचे आहेत, ओबीसीचे आहेत, हिंदुत्वाचे आहेत, धनगरांचे नाहीत ना. इथं तुम्ही ओबीसी म्हणून भीती आहे, तुम्हाला हिंदू म्हणून भीती आहे, धनगर म्हणून आमची संख्या महाराष्ट्रात नंबर दोनला आहे, देशात नंबरला एक आहे. धनगर म्हणून आमची भीतीच नाही कुणाला, धनगर म्हणून किंमतच नाही कुणाला, धनगर म्हणून आमची काळजीच नाही कुणाला. सोळा दिवस पोट जाळलं, मरणाच्या दाढेतून वापस आलो मी. आता सुद्धा पाच सलाईन तीन दिवसात लावलेले आहेत. माझ्या घरी सतरा तारखेला मला अटक केलं. माझ्या घराच्या आसपास पाचशे पोलीस होते. काल ज्यावेळेस मी पोलिसांच्या पहाऱ्यातून पळालो, चार चार पोलीसच्या गाड्या मागं होत्या.
कशा पळाला, कशा कशा पळाला?
संपूर्ण महा अरे फार मोठा रंजक इतिहास आहे. आता हे सांगायला गेलो तो वेळ पुरणार नाही.
अहो सांगा सांगा, लाईव्ह आहोत आपण, सांगा.
हे महाराष्ट्रातले पोलीस देवेंद्र फडणवीस चॅलेंज करून मी सांगितलं होतं, सन्मानानं बोलवा, सन्मानानं येऊ द्या, आम्ही कोर्टाचा आदेश पाळतो, पोलिसांचा आदेश पाळतो, पण तुम्हाला जर आमची कदर नसेल तर आम्ही तुमचा आदर करणार नाही. आणि आज मी जबाबदारीनं सांगतो, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, कोर्ट असेल, कोणीही असेल, ज्यांना ज्यांना आमची कदर आहे, ज्यांना ज्यांना आमच्या वेदना, आमच्या भावना, आमचं दुःख कळतं, ज्यांना ज्यांना आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची भाषा समजते, ज्यांना ज्यांना वाटतं की धनगरांचं कल्याण झालं पाहिजे, त्या सर्वांचा आदर आम्ही करू. पण ज्याला आमची कदर नाही, मग तो कुणीही असो, आम्ही आदर करणार नाही.
ऐका ना, ऐका दीपकजी, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलाय, तुम्हाला एकंदरीत परवानगी नाहीये या मैदानात.
कायदा काय हो? काय कायदा आहे म्हणजे? कोण बनवतं कायदा? लोकशाहीचा अर्थ काय? कशाला म्हणतात लोकशाही?
कोर्टा कोर्टाने तुम्हाला परवानगी दिली
कोण कोर्ट म्हणजे काय असतं? माणसंच असतात. कायदा म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य. कायदे कशासाठी बनवायचे असतात? लोकांसाठी, लोकांच्या फायद्याचे, लोकांच्या हिताचे. मग आम्ही माणुसकीत म्हणलो होतो ना, येतो, का येऊ दिलं नाही? का मला सतरा तारखेला अटक केलं?
नाही, पण कोर्ट म्हणत होतं की कुठेतरी वेगळी तारीख दिली जाईल, तोपर्यंत जर तुम्ही म्हणजे काय चुकलं?
का कोर्टाचं चुकलं? कोर्टाला आम्ही परवानगी मागितली. कोर्टानं हे म्हणायला पाहिजे होतं की एकवीस तारखेला तुम्हाला परवानगी देता येत नाही, तुम्ही सव्वीस तारखेनंतरची तारीख मागा, तुम्ही निवडणुकांनंतरची तारीख मागा, आम्ही ॲग्री झालो असतो. आमची तारीख एकवीस आणि कोर्ट सुनावणी अठ्ठावीस तारखेला. अठ्ठावीस तारखेला सुनावणी काय घेतोय कोर्ट? फॉर एक्झाम्पल कोर्टानं म्हणलं चलो परमिशन ग्रँटेड, एकवीस तारीख तर निघून गेली ना. अरे काय मूर्ख किती दिवस समजता आम्हाला? सगळ्यांनीच मूर्ख समजायचं का? नाही ऐकणार.
पण यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होता असं नाही वाटत का आपल्याला?
होऊ द्या ना. जर कायदा आमच्यासाठी नाही, कायदा आमच्या हिताचा नाही, तो कायदा आम्ही मानणार नाही.
एकंदरीत मुंबईत गेल्या काही महिन्यांपूर्वी एक अजून एक आंदोलन झालं होतं, जर तुम्हाला आठवत असेल तर, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन. हेच हेच परिसर होतं आणि हेच ह्याच हा स्टेज होता. हे आंदोलन आता सध्या तरी आपण पाहिलं तर किती लोक आली आहेत, काय तुम्हाला आकडा काय कल्पनेत आहे?
साहेब, हे सरकार घाबरलं म्हणून सतरा तारखेला मला अटक केलं. तुम्ही हे लोक दिसतात ना, याच्यापेक्षा जास्त पोलीस स्टेशनमध्ये कैद केलेत. हे लोक दिसतात ना, याच्यापेक्षा दहा पट गाड्या, दहा अहो हजारो लोकांना कैद केलंय, लाखो लोकांच्या गाड्या अजूनही रस्त्यावर अडवून ठेवलेल्या आहेत.
किती किती कैद केलेत, किती कैद?
काय आणि तुम्ही जो उल्लेख केला मनोज जरांगे पाटलांचा, त्यांना परमिशन नव्हती, त्यांना येऊ दिलं नाही इथपर्यंत. बघ आम्हाला का, अरे आम्ही तर मुंबईत यायचं नाही म्हटलं होतं. मी म्हटलं होतं मी सतरा तारखेला चौंडीत मुक्कामी आहे, अठरा तारखेला आरेवाडीच्या बनात मुक्कामी आहे, एकोणावीस तारखेला जेजुरीला मुक्कामी आहे. जिथं आमची परवानगी कोर्टानं नाकारली तिथं आम्ही आंदोलन स्थगित करतो आणि वापस घरी जातो. बोललो ना मी. संभाजीनगर परिक्षेत्राच्या आयजींनी सांगावं, जालन्याच्या एसपींनी सांगावं, मी हे वाक्य बोललो की नाही बोललो? मग का मला सतरा तारखेला अटक केलं? आणि आज जर मी अडून बसलो की मला गोळ्या घाला उठत नाही, काय करणार आहे तुम्ही? मजाक करायची नाही धनगरांसोबत याच्यानंतर.
नाही, म्हणजे तुम्ही सरळ सांगताय प्रशासनाला, म्हणजे तुम्ही सरळ सांगताय की गोल्या गो, गोळ्या घाला आम्ही उठत नाही.
मग का मी काय बोललो होतो त्या दिवशी? बरं आज काय करणार आहे नाही उठलो तर? समजा इथलं प्रत्येकानं जर ठरवलं, महाराष्ट्रातल्या अडीच दोन कोटी धनगरांनी ठरवलं, काय करण प्रशासन? गोळ्या घालाल.
नाही पण अजून
अरे मरायला तयार आहे आम्ही समाजासाठी. मग
नाही, पण या सगळ्या गोष्टी व्यतिरिक्त अनेक बाबी आहेत, ज्या टेक्निकल बाबी असतील किंवा ज्या कागदपत्री बाबी असतील, ह्या ज्या जरांगेंनी सरकारला पटवून दिल्या तशा बाबी तुमच्याकडे आहेत का? हा
दुर्दैव आहे ना साहेब, या महाराष्ट्रातला दोन नंबरचा समाज, आमची किंमतच कोणाला नाही ना. अरे आम्ही साधी परवानगी मागितली, नका देऊ ना परवानगी, हरकत नाही, आमचं म्हणणं नाही. पण तुम्ही एकवीस तारीख मागितली ना, अठ्ठावीस तारखे कोर्टाची काय म्हणून दिली कोर्टानं? आम्ही दोन महिन्यापूर्वी मी डिक्लेअर केलंय मुंबईत प्रेस घेऊन, दोन महिन्यां मी चार महिन्यापासून महाराष्ट्रात फिरतोय की मुंबईला जायचंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात जातोय, प्रत्येकाला सांगतोय मुंबईत जायचं. दोन महिन्यापूर्वी प्रेस घेऊन मी सांगितलं की एकवीस तारखेला मुंबईत जायचंय. आमच्या लोकांनी तयारी केली. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं की मी सतरा तारखेला घरून निघणार आहे, चौंडीत मुक्कामी आहे, अठरा तारखेला पंढरपूर करून आरेवाडीत मुक्कामी आहे, एकोणावीस तारखेला जेजुरीत मुक्कामी आहे. हे मी आठ दिवस लोकांना सांगितलं. लोकांनी रस्त्यामध्ये डीजे लावला, आमच्या नाश्त्याची व्यवस्था केली, जेवण्याची व्यवस्था केली, झोपण्याची व्यवस्था केली, कुणी हार आणले, कुणी फुलं आणले. आमच्या स्वागतासाठी लोकांनी पैसे खर्च केले, तयारी केली. म्हणजे तुम्हाला आमंत्रण द्यायचं जेवायला आणि ताटावर बसू द्यायचं आणि काय वाटणार आहे? मी विनंती केली होती प्रशासनाला आणि सरकारला की बाबा मुंबईत नाही येत तर नका येऊ देऊ ना.
एकवीस तारखेला एकवीस तारखेला दीपक बोराडे आल्यानं आरक्षण मिळणार नाहीये, मला माहितीये. एकवीस तारखेला आल्यानं प्रश्न सुटणार आहे मला माहित नाही, म्हणजे सुटणार नाहीये. मुद्दा हा आहे की धनगरांची काही इज्जत आहे की नाही, धनगरांची काही किंमत आहे की नाही.
सुसंवाद सुसंवाद करा ना सरकारच्या
तू संवाद केला साहेब, मी दोन तास दोन तास महाराष्ट्राच्या संभाजीनगरच्या आयजींसोबत बसलो, एसपीं सोबत बसलो.
कुणासोबत केला?
म्हणलं तुम्ही मुंबईत नका जाऊ देऊ आम्हाला, तुम्ही नाकारली ना परवानगी, मी कोर्टात ऍप्लिकेशन करतो. मला कोर्टाने ज्या दिवशी परवानगी नाकारली त्या दिवशी मी आंदोलन स्थगित करतो, हे मी स्पष्ट सांगितल्यानंतर सतरा तारखेला हजारो लोकांना आम्हाला नोटिसा दिल्या, मला अटक केलं, दिवसभर बेकायदेशीर अटक करून मी याचिका टाकणार आहे पोलिसांच्या विरोधात.
बेकायदेशीर अटक का म्हणता?
बेकायदेशीर अटक केलं, रात्री अकरा वाजता संचारबंदी लागू केली.
कशामुळे?
अरे ऐका, ए अरे ऐका ना, ए ऐका, काय हुशार झाले का तुम्ही? ते ऐकून इथं आले नाही इथं,
माझं माझं आहे ना, माझं प्रश्न विचारणं काम आहे.
ते आले इथं, त्याचा सन्मान करा ना, हुशार नका
मी हा माझा प्रश्न विचारणं काम आहे.
साहेब.
हा बोला
रात्री साडे अकराला संचारबंदी लागू केली, हजारो लोकांना नोटिसा पाठवल्या, सकाळी जालन्यात कर्फ्यू लागू केला. ही देशातली पहिली घटना असेल की दीपक बोराडे मुंबईला जा नाकावर तिथून आलो ना.
दीपकजी, दीपकजी तुम्ही आता मुंबईमध्ये आला आहात, एकंदरीत अजूनही परवानगी दिली नाही, कोर्टाने काहीतरी तारीख पुढे ढकलली, या गोष्टी समजलेल्या.
हा ना, तर ते आम्ही सिद्ध केलं की आम्ही येडे, तर येडेच इतिहास घडवतात. चारी बाजूंना रोखलं ना, सगळे रस्ते बंद, गाड्या बंद, सगळं बंद. आले ना सगळे मल्हार मावळे लाखोच्या संख्येनं. आला ना दीपक बोराडे इथं. काय यंत्रणा लावली होती देवेंद्र फडणवीस साहेब. याच्यानंतर इशारा आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब, हलक्यात घ्यायचं नाही धनगरांना. धनगरांच्या स्वाभिमानाला धनगरांच्या स्वाभिमानाला डिवचायचं नाही. ही लढाई दीपक बोराडेची नाही, ही लढाई महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांच्या अस्तित्वाची आहे. ही लढाई महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांच्या स्वाभिमानाची आहे. आमचा स्वाभिमान, आमच्या स्वाभिमानाला ठेच लावायची नाही. बोलायचं प्रेमानं, शिस्तीत, आम्ही पण शांततेत. लय तुम्ही जर याच्यात जासाल वाकड्यात, आम्ही इन्कलाब जिंदाबादचा नारा दिलेला आहे. गोळ्या घातल्या तर मागे येणार नाही, पण याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, ध्यानात ठेवा.
दीपकजी, आता एकंदरीत जर उद्यापर्यंत सरकारचं कोण पथक आलं किंवा सरकारच्या माध्यमातून काही अधिकारी आले तर त्यांच्यासोबत काही सुसंवाद घडला जाईल आणि त्याच नंतर जर तारीख वगैरे जर एखादी देण्यात आली, कारण की जरांगे पाटलांना पण भरपूर तारखा देण्यात आल्या, तुम्हालाही माहिती आहे. आणि हा जो विषय तुम्ही हाती लावलेला आहात गंभीर विषय आहे, समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, या गोष्टी आपण सर्व सांगितलेलाच आहात. आणि तुमचा जो उद्रेक आहे किंवा तुमचा जो राग आहे तोही तुम्ही कशासाठी आलेला आहात आणि कसा तो राग तुमच्या म्हणजे आता संपूर्ण समाजाच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून तो का दिसून येत आहे हेही तुम्ही सांगितलं. परंतु उद्या जर अधिकारी आले, एखादी तारीख दिली तर हे सर्व धनगर बांधव मुंबई सोडणार आहेत?
नाही हे पा दादा, मला मुंबईला यायची हौस नाही.
कुणालाच हौस नाही. आम्ही सगळे हे गोर गरीब लोक, कष्टकरी लोक आहेत. पण एकवीस तारीख दिली ना, मी दोन महिन्यापासून फिरतोय, प्रत्येक गावात जातोय. आम्ही सतरा पासून फिरलोय. मी म्हटलं ना की सरकारने नाकारली ना तारीख, परवानगी, हायकोर्टात आम्ही जातो. हायकोर्टात नाकारली तर आम्ही घरी वापस जातो. अगदी मी जर मुंबईच्या वेशीवर आलो वीस तारखेला आणि वीस तारखेला जर कोर्ट म्हणलं की नो एंट्री, नो परमिशन, मी वीस तारखेला वापस जातो. मी इतकं क्लिअर बोललोय या लोकांना, ते कॅमेऱ्यात रेकॉर्डिंग असेल तर दाखवावी. मग इतकं सगळं बोललोय ना, कशाला खाजवायचं, कशाला वाकड्यात जा? आम्ही आलो नसतो आज,
तुम्हाला तुम्हाला कर्फ्यू लावला नसता तर तुम्ही आज मुंबईला आला नसतात असं
मुंबईत आलो नसतो आज मुंबईत. आणि आज सुद्धा मी डीसीपी साहेबांशी बोललो, साहेब तुम्ही खाजवलं, आम्ही इथपर्यंत आलो, आता तुमची आमच्या मी सांगितलं, ते मला नाही माहित, मी त्यांना सांगितलं आत्ता आणि मी मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला शांततेत जबाबदारी सांगतो, कोर्टालाही जबाबदारीनं माननीय उच्च न्यायालयाचा आदर असा आदर करून सांगतो, सरकारची आमच्या या आंदोलनाविषयी काय भूमिका आहे ती सरकारनं स्पष्ट करावी.
डीसीपी काय म्हणाले? झोन झोन थ्री काय? झोन थ्री.
पोलीस प्रशासनाची आमच्या या आंदोलनाविषयी काय भूमिका आहे त्यांनी स्पष्ट करावी. त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. शंभर टक्के इथून जर शांततेत जायचं काम पडलं तर जाऊ, नाही तर मला गोळ्या घालेपर्यंत मी इथून हलणार नाही. एकतर मला असं उचलून चारी पाय दोन पाय हात धरून चार लोकांना उचलून गाडीत कोंबावं लागल. हे मल्हार मावळे नेऊ देतील का मला माहित नाही. माझ्याबरोबर कोण कोण मरतील आणि कुठं कुठं मरतील महाराष्ट्रात मला माहित नाही. आम्ही इन्कलाबचा नारा दिलेला आहे. आम्ही सर फिरे है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए फडणवीस में है.
बरं, आता या संपूर्ण गोष्टी झाल्या. मला हा मुद्दा विचारायचा आहे. जरांगे पाटलांनी आम्हाला म्हणजे जर मराठ्यांना एकंदरीत तुम्ही कुणबी म्हणून आरक्षण द्या यासाठी अनेक दाखले दाखवले होते, अनेक बाबी गॅझेटमधून आणल्या होत्या. तशा काही अभ्यासू बाबी तुमच्याकडे आहेत म्हणजे सरकारला पटवून देण्यासाठी की बाबा या या पर्व या म्हणजे एस टी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण हे बाबासाहेबांच्या माध्यमातून पूर्वीच देण्यात आलंय, परंतु आम्हाला ओबीसी म्हणून अजूनही तशाच पद्धतीने कुठेतरी एस टी पासून म्हणजे वंचित ठेवण्यात आलंय. या संदर्भात तुम्ही पटवून कसा तो मुद्दा देणार आहात?
मी धनगर जमातीतील प्रत्येक मल्हार मावळ्याचा या राजकारणा या आरक्षणाबाबतीत अभ्यास झालाय, प्रचंड अभ्यास आहे, पण आमचा अभ्यास आम्ही झिरो करतो. मला काहीच कळत नाही, मला काहीच समजत नाही. मला एक गोष्ट समजते ती म्हणजे बाबासाहेबांचं संविधान, आणि त्या संविधानामध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत. दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस यांनी लाखो लोकांसमोर सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, कारण माझा या विषयावर अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर ट्रकभर पुरावे आहेत. आता माझी फडणवीस साहेबांना विनंती आहे, माझ्याकडे कागदपत्र नाही, कसं देता येतं मला माहित नाही, काय करायचं मला माहित नाही. मला इतकं माहिती आहे की मी माझा घटनादत्त अधिकार मागतोय आणि फडणवीस साहेबांनी लाखो लोकांसमोर सांगितलंय पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. अभ्यास फडणवीस साहेबांचा झालेला आहे. माझ्यापेक्षा आणि बाकी सगळ्या धनगरांपेक्षा फडणवीस साहेब कितीतरी पटीनं हुशार आहे. काय करायचं करा, कसं द्यायचं ते द्या, धनगरांना एसटीचं प्रमाणपत्र द्या.
नक्कीच आपल्यासोबत धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे होते. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक महिन्याभरापासून म्हणजे अनेक महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात दौरा चालू होता आणि त्याच दौऱ्याचं एकंदरीत संपूर्ण पडसाद आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने मुंबईतल्या आता आझाद मैदानामध्ये उमटलेले पाहायला मिळतात. सर्वच या ठिकाणी धर्म धनगर समाजाचे या ठिकाणी संपूर्ण धनगर समाज जो तो एकवटलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे होते, त्यांच्या माध्यमातून थेट सांगितलं.
माजी खासदार महात्मे साहेब आहे.
माजी खासदार या ठिकाणी महात्मे सर आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, मला एक गोष्ट विचारायची आहे. आता म्हणजे बोराडे सरांनी सांगितलं की म्हणजे कागदपत्र नाहीयेत किंवा इतर काही गोष्टी नाहीयेत, धनगर समाजाला एसटी एसटीतून आरक्षण कसं द्यायचं हे मुख्यमंत्र्यांनी बघायचं, तुम्हाला काय वाटतं?
नक्की त्यांनी सांगितलेलं जे आहे की धनगर समाज एस टी मध्ये पाहिजे, तो मागासलेला आहे म्हणून आम्ही मागणी करतोय की आरक्षण पाहिजे. आम्हाला घटनेमध्ये दिलेलं आहे. आता कसं द्यायचं, कसं करायचं हे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगायला पाहिजे की कसं दिलं पाहिजे. त्याच्यात त्यांनी त्यांनी ज्या ज्या पद्धतीने देता येईल ते दिलं पाहिजे. आम्ही कोर्टात गेलो होतो, मी तर त्याच्या विरोधातच होतो, खूप पैसे गोळा झाले, पण कोर्टाने सुद्धा नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे आणखी मागे गेलो. एस टी वाल्यांना वाटते आम्हाला पाहिजे नाही, पण कोणत्या पद्धतीने जसं जसं टीस होती Tata Institute of Social Sciences, तर या सगळ्यांच्या मार्फत जे जे पुरावे असतील त्या पुराव्यामार्फत आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण आमचा हक्क आहे, कारण तो घटनादत्त अधिकार आहे.
पण एकंदरीत आता ज्या मागण्या समोर ठेवण्यात आलेल्या आहेत थेट एसटीतून म्हणजे आरक्षण मिळावं यासाठी, आणि तुम्ही जसं सांगताय की बाबा बाबासाहेबांनी एसटीतूनच आरक्षण दिलं होतं, परंतु ते कुठेतरी आरक्षण वंचित ठेवण्यात आलेलं आहे. सरकार ही गोष्ट मान्य करेल तुम्हाला असं वाटतं, किंवा सरकारने एक वेगळी समिती स्थापन करावी, जशी शिंदे समिती ही म्हणजे जरांगे पाटलांच्या वेळी संपूर्णतः एक उभी करण्यात आली होती आणि त्या संपूर्ण गोष्टीचा म्हणजे आरक्षण कसं देता येईल याचा अभ्यास जो करण्यात आला होता तशी समिती स्थापन करावी अशी मागणी आहे.
हे बघा, आम्हाला फक्त भारतीय जनता पार्टीनेच म्हटलं नाही, तुम्ही हे लक्षात घ्या, धनगर समाज संघर्ष समितीने त्यावेळेसची जी शिवसेना होती दोन हजार तेरामध्ये, त्यावेळेस आमची मागणी होती दोन हजार चौदामध्ये जी केलेली होती तेरामध्ये, त्यावेळेस सुद्धा आम्हाला शिवसेना त्या काळची, ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्याचे पदाधिकारी म्हणजे मुख्य होते, मुख्य होते, मुख्यमंत्री नव्हते.
मुख्यमंत्री
त्यावेळेस सुभाष देसाई त्यांच्यातर्फे सही करून आम्हाला सांगितलं होतं शिवसेनेने की आम्ही आरक्षण द्या. लेखी आहे, लोक तर तोंडी बोलले असतील ते तर त्यांनी लेखी दिलं, पण ते मुख्यमंत्री असताना दोन वर्षात कुठे दिलं? त्याच्यामुळे या याच्यात काही दम नाही. आम्हाला आमचं आरक्षण सरकारने द्यावं एवढीच आमची.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या आपण आझाद मैदानातून ही सर्व लाईव्ह दृश्य लोकमतच्या माध्यमातून पाहत होतो. आता हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे अवघ्या काही दिवसांमध्ये सरकार काही आता बोराडेंसोबत किंवा धनगर समाजासोबत काही संवाद साधतंय का? ज्या पद्धतीने जी मागणी ठेवण्यात आलेली आहे, कसं द्यायचं आरक्षण हे मुख्यमंत्र्यांनी बघावं, सरकारने बघावं. परंतु आता धनगर समाजासाठी विशिष्ट समिती स्थापन केली जाणार का, आरक्षण कसं देण्यात येईल याच्याबद्दल अभ्यास सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार का, हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. परंतु सध्या हे आरक्षण ह्या ठिकाणी मुंबईला येऊन ठेपलेलं आहे. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व धनगर समाज जो आहे तो एकवटलेला आहे, परंतु अजूनही शांतता या समाजाच्या माध्यमातून राखण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने मराठा मराठा आंदोलनाच्या वेळी आपण जर पाहिलं की जे पडसाद मुंबईवरती उमटलेले, एकंदरीत संपूर्ण मुंबईवरती त्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो दिसून आला होता, परंतु तोच परिणाम पुन्हा दिसून येणार का असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि तोच परिणाम पुन्हा दिसून येण्याआधी सरकारच्या माध्यमातून काही पावलं उचलली जात आहेत का हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.